आणि आपले साळवी साहेब भेटले मला चांगले देव माणूस, त्यांनी सर्व सूत्र हलवली.
ठीक आहे बाबा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
आज तुमच्या पेपरमध्ये नाव आलं म्हणून तुम्हाला भेटायला आलो मी.
नाही नाही बाबा, आम्ही अशा गोष्टीत कधीच कोणाला म्हणजे हे हरामखोर लोक आहेत ना.
पण हा पहिल्यांदा झाला तेव्हा तुम्हाला माहिती होतं काय?
घरातल्या घरात या लोकांनी मिटवलं, नव्हतं माहिती.
मग तुम्हाला माहिती नाही, मुलीं पण का नाही सांगितलं?
घरातल्या घरात त्यांनी मिटवलं.
अहो घाबरून गेले.
नाही, हा इतिहास घरातल्या घरात मिटवायचा नसतो.
आणि आणि कसं होतंय, आपली मुलगी आहे तर आपण थोडं समजूतपणा घेतला मी.
बरोबर आहे, पण हा इतिहास मला समजून घेण्याचा नाही आहे.
नाही आहे पण आता ते आपली आपली मुलगी, आपण एक चान्स दिला त्यांना.
हा घाणेरडा विषय आहे. मान्य आहे मला. आणि मुलगी लहान आहे होती, मी बघितलं, मला फार वाईट वाटलं तिचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
केवढी मुलगी ती आणि काय इतिहास आहे तिने तो काहीच इतिहास. आपला भांडझूज आहे ना, भांडझूज आपल्या घरी तर आपण दडवून ठेवतो.
पण ननंदच्या कानावर ती प्रत्येक गोष्ट टाकायची, ती दाबायची आतल्या आत. ही गोष्ट आता घरात बाई माणूस आहे, तिच्या कानावर टाकल्या तिने ती.
मग तिने काय दाबला? ही घाणेरडी वस्तू इथं हे दाबादाबीची आहे.
हा मग तेच, हा मग तेच तर ती नाटकं करते ती, बाकी काय नाही. आणि आता तीच बाहेर राहून ती सूत्र हलवते. आज खेडपर्यंत गेले, कुणाला भेटायला गेले माहिती नाही.
ती गेली,
हो,
तिलाच टाका पहिल्यांदा आतमध्ये ना तुम्ही.
पण ती
तिला धरू द्या.
आहे ना.
पोटाची आहे ना म्हणून आपण जास्त हे घेतलं.
हे बघ, ह्या घाणेरड्या विषयाला मर्यादा नाही.
नाही नाही, असू दे ना, मग तिला पोटातल्या मुलांची काळजी नाहीये.
नाही नाही, या घाणेरड्या प्रवृत्तीत जेवढी माणसं आहेत ना, ज्यांना बाईची इज्जत नाही, त्या लोकांना सगळ्यांना हद्दपार करा.
मग तिलाच ठेवा ना.
आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रस्ताव पाठवणार आहे.
पाहिजे, हा आपल्याला आवडत नाही बघा.
ती पण एका मुलाची जन्म देणार आहे, उद्या तिलाच मुलगी झाली तर?
हा ते पण बोललो मी, ते पण बोललो, ते पण बोललो.
काय पण तुमच्या जरी त्यांच्या जागी आपण यायचं.
आणि घमंड एवढे ना, आम्ही पैशा टाकून पण सोडू, 5 लाख लागू दे, 10 लाख लागू, एवढा माझा या लोकांना.
हा काय विषय?
हा हो, ते ती बोलती मुलगी त्यांची सगळ्यांसमोर बोलते.
हा विषय आहे. ती इथं दुकान नाही ती काय ती घेत गेले ते.
हा तीच तीच.
ह्याला काय अर्थ आहे का? ही काय भांडझूज नव्हे बा, आपण निर्गवतो, बोलतो, थांबवतो, ह्याला अर्थ नाही. हे आपल्याला
आणि ती नात्यात आहे ना तुमच्या? ती मामी बोलते ना तुमची मुलगी तिला.
हो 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 हो, तिनंच बघून दिलं.
आणि तिनंच बघून दिला ना मला इतिहास मी सगळ्या माहिती घेतली, कुणी दिला तर तिनंच दिला.
मामी बोलते, आवाज मामी.
नाही आपल्याकडं.
ते म्हणजे तिच्या नंदाची मुलगी होय ना.
नाही, पण त्या रामपूर आणि कातोळी गावातले लोक कडक आहेत ना या बाबतीत.
हा.
रामपूर आणि कातोळी गावातले.